अर्धीच रात्र वेडी अर्धी पुरी शहाणी, अर्धीच रात्र वेडी अर्धी पुरी शहाणी, भोळ्या सदाफुलीची ही रोजची कहाणी. अर्धीच रात्र वेडी अर्धी पुरी शहाणी, भोळ्या सदाफुलीची ही रोजची कहाणी. फुलले पुन्हा पुन्हा हा केला गुन्हा जगाचा, फुलले पुन्हा पुन्हा हा केला गुन्हा जगाचा, न झाले कुणाची पत्त्यामधील राणी. येता भरून आले जाता सरून गेले, नाही हिशोब केले येतील शापकानी. आता न साध्य वारा, आता न साध्य वारा करणार रे पहारा, फुलणार नाही आता श्वासात गोड गाणी, फुलणार नाही आता श्वासात गोड गाणी. शापू तरी कशाला या बेगडी जगाला, शापू तरी कशाला या बेगडी जगाला, मी कागदी फुलांची भरतेच फुलदानी, मी कागदी फुलांची भरतेच फुलदानी. शापू तरी कशाला या बेगडी जगाला, मी कागदी फुलांची भरतेच फुलदानी. अर्धीच रात्र वेडी अर्धी पुरी शहाणी, भोळ्या सदाफुलीची ही रोजची कहाणी. विंदा करंदीकरांची ही कविता नक्कीच आवडली असणार. अतिशय सुरेख शब्दात विंदा करंदीकरांनी तरल चित्र रेखाटले आहे. नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स द्या. धन्यवाद.